आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र केसरी विजेता पैलवान सिकंदर शेखला अटक, कुस्ती क्षेत्रात मोठी खळबळ. नेमकं प्रकरण काय? सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी असलेला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याच्यासह चौघांना सी I A पथकाने शस्त्र तस्करी प्रकरणात पंजाबमधून अटक केली आहे. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता पैलवान सिकंदर शेखला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात सिकंदरला अटक केली असून त्याच्या या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचा आरोप आहे. सिकंदर शेखवर पंजाब पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्र हादरले आहे. सिकंदरचा सहभाग आंतरराज्यीय शस्त्र पुरवठा करणाऱ्या टोळीत असल्याचा प्राथमिक तपासातून समोर आला आहे. विशेष म्हणजे राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी त्याचे संबंध असल्याचेही तपासात उघड झाले आहे. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कुस्ती क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश. मोहाली पोलिसांच्या सी I A पथकाने आंतरराज्यीय शस्त्र पुरवठा करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या टोळीतील चार सदस्यांना पोलिसांनी अटक केली असून त्यात राष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू सिकंदर शेख याचा समावेश आहे. ही टोळी शस्त्र तस्करी, खून, खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या कुटुंबियांनी या आरोपांचे खंडन केले आहे आणि त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवले जात असल्याचे म्हटले आहे.